एका मीठ लावून ठेवायचं लागणार. साफ करण्याचा मोठा कसं एका दोन ते अडीच तास गेलेले असत मयूरचे आणि प्रियंकाचे. कोणचा मोडके यायला बघा, फुगता फुगता. आज आपण या बुराड्यांची रेसिपी बनवणार आहोत आणि हे मासे कसे पकडतात ते जर तुम्हाला माहिती नसतील तर इकडे आय बटनवरती एक व्हिडिओ आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि हे मासे कसे पकडले जातात ते बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, बुराटे म्हणजे पावसाळ्यात मिळणारे छोटे छोटे मासे जे तुम्ही आत्ता सुरुवातीला बघितलात, ते मासे कसे पकडतात ते जर तुम्हाला माहिती नसेल तर इकडे आय बटनवरती एक व्हिडिओ मिळेल, त्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्ही ते मासे कसे पकडतात ते बघा. अगदी पारंपरिक ट्रेडिशनल पद्धतीने पावसाळ्यात फक्त या माशांची फिशिंग केली जाते आणि चवीला इतके टेस्टी लागतात जबरदस्त, कारण इतर पर्याय नसतो, त्याच्यामुळे याच माशांवरती आपण दररोजच्या जेवणामध्ये याचा वापर करू शकतो. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये या माशांची रेसिपी म्हणजे दोन प्रकारे कर केली जाते. एक तर तिखलं बनवलं जातं, आमटीही बनवतात आणि फ्राय पण करतात, म्हणजे त त्याला मसाला वगैरे लावून तव्यावरती घालायचे डायरेक्ट की फ्राय झाले, अशा पद्धतीची ही रेसिपी असते. आज आपण तिखलं बनवणार आहोत आणि तसेच मयूर फ्राय बनवणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या माशाची रेसिपी कशा पद्धतीने बनवली जाते, याला काय काय लागतं, कशा पद्धतीचं वाटण लागतं तेही पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि जर तुम्हाला आपल्या गावातील कोकणातील या चुलीवरच्या रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या आठवणी जाग्या झाल्या असतील तर हा व्हिडिओ बाकीच्यांनाही नक्की शेअर करा. चला, छानपैकी आग पेटते आणि कढईमध्ये, कढई नाही काय तर काय म्हणतात ते का,
लंगडी,
लंगडी म्हणतात आमच्याकडे या भांड्याक, त्याच्यात तेल घातलं ना आणि कांदो आता घालीत, तेल तापला की लगेच कांदो. तशी ही रेसिपी सोपी आहे एकदम. आपल्या वाट वाटपात काय काय लागतं?
कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आला, खोबरा आणि टोमॅटो
मग मसालो पण वापरू शकतात ना, हिरवो हिरवो मसालो.
आणि मसाला आणि मसाला.
ओके, हे बघा, इकडे वाटण घेतलेलं आहे, कांदा तेल होता, ह्याच्यात वाटप घेतलेला बघा, एक छोटंसं कांदो आणि इकडे हे ह्या होता कोकम, कोकम आधी छानपैकी.
आणि कांदो एक अर्ध छोटं एवढं जरा जरा
आणि हे आपले बुराटे, हे याचे तिखला आणि त्याचे फ्राय मयूर करणार. बघूया
सगळं घालू.
सगळा कशा किती हव्या तेवढा घाल,
थोडं थोडं
हे जास्त हा वाटा आपल्याकडे, बघूया ह्याच्यात. आणि हा त्रिफळा घातले काय, तिरफळा घातलेली आहेत ना,
पातळ करूया की जास्त
नजारा पातळ थोडासा पातळ लय जाड झाला.
काकी
हो, बोराड्याचा तिकला. काकी इली, काकी विचारता काय करता असता. हम्म चुलीवरचे आता त्या दिवशी आणलेले बुराटे, त्याचे दोन भाग केले आम्ही, सतीशने पागलेले ना ते दोन भाग केले त्याच्यात. आता आता एक काय तर वाटपाक कडीलो, आता सोडणार त्याच्यात थोडा. एका मीठ लावून ठेवायचं लागणार. साफ करण्याचा मोठा कसं एका दोन ते अडीच तास गेलेले असत मयूरचे आणि प्रियंकाचे,
मी नाही जास्त टेनिस केलं ना,
तिनेच केल्याने. आणि आपल्या कोकणातील पारंपरिक पदार्थ कोकम, कोण कोण आमसूल म्हणतात, कोण कोण सोला म्हणतात. आमच्याकडे जास्त ती सोला म्हटला जाता. सोलं हे रतांब्यापासून बनवतात, ज्याच्यापासून कोकम सरबत बनवतात ना, त्या ह्याच्यातनं त्यापासून हे सोला बनवले जातात.
जास्त उकडूची नाही ती.
आणि हे जास्त शिजवायचे नाही ना, नाही तर याचा काय कोंक जाताला.
जास्त उकडायची नाही, उकडायची नाही म्हणजे शि-, जास्त शिजवायची नाही, नॉर्मल कढीलो की बस. चवीपुरता मीठ, माशांका मीठ लावलेलंच असतं त्या ह्याच्यात आपण ह्याच्यात मीठ घालायचं नाही तर उगाच खार होऊन शकतं. थोडंसं शिजता, थोडंसं शिजत ठेवा. आणि याचे तुम्ही तिखला पण बनवू शकतास आणि आमटी पण बनवू शकता, तसंच फ्राय पण बनवू शकतात, जसं तुमच्यावरती असतं. आणि हे मासे आहेत ना, हे डायरेक्ट खाऊ शकतात, म्हणजे ते का काटे काढूची गरज नाही.
मसाले नुसतं मसाला नाही.
सुटी करताना सुद्धा फक्त टकला काढायचा आणि मोकळ करून टाकायचं, कारण एवढे एवढे छोटे छोटे असते जे मग लय बारीक काम असतात आणि कंटाळावाना खाऊक तर भारी लागतं, टेन्शनच नाही. मग सुटी करणं मोठा कसब हा. आणि तसं बघलं तर नुसतं मसालो लावून पण तुम्ही तव्यावर टाकू शकतास, एक नंबर.
खाऊ.
आणि त्याच्यात तिरफळा जर असली, आह काय खाशा. आम्ही घातली आहेत तिरफळा, तर बघूया. कडीलो कडीलो आणि थोडंसं कडीलायचं ना, लय ढवळता नाही ना, तर मोडून जातले, त्याच्यामुळे सांभाळून ढवळू बघा. आपल्या आता थोडंसं थोड्याच वेळात आपला या तयार होईल तिला, बघूया. चुलीवरचा बुराट्यांचा तिकला, आगीचा मोठा काम, पेट्टा पेट्टा. तर ह्याच्यानंतर आमचं दुसरं कुक येणार आहे, त्याच्यासाठी इकडे बुराटे ठेवले आहेत एका ह्याच्यासाठी फ्रायसाठी, कारण त्याका खूप जबरदस्त आवडतं ते तव्यावरचे कुरकुरीत.
मसाले
चला मस्तपैकी रटरट्टा आणि आपला बोराड्याचा तिकला तयार आहे. आता इकडे मयूर तयारी करता आपल्या पुढच्या कामाची, फ्रायची. मसालो मीठ लावून घेतले ना आणि तव्यावर ते फ्राय करतलो. आता कुकय बसलो आणि तवो तापत ठेवलो, इकडे बुराटे होत, इकडे तेल हा आणि ते तिकडे आपले रेडी झालेला तिकला. बघूया आता तेल टाक पहिला. मयूर असो हा की दहा महिन्याचो असल्यापासून बांगडे सोडवता, म्हणजे स्वतःच भरव घेतला काय त्याका नको असायचा. आणि बाळा काका होत ना आमचे खालचे भूषणचे आणि बाबाचे पप्पा, ते एका बुराटे दिल्यान कसं एकटोच सुटी करी आणि एकटोच असो सेम असं फ्राय वगैरे करायचे स्वतःच आणि स्वतःच खायचे, कोणाक मग द्यायचे नाही, अशी त्याची कंडिशन असायची.
कोणचा मोडके यायला बघा, साईडला टाक. मयूरची रेसिपी हे पण भारी लागतात ना, एक नंबर कुरकुरीत अगदी. दोन हे दोनदा होतील का आणि एकदा. माझा फक्त काम शूट करणं आणि खाणं. बॉयटा पण होती ना बारकी ह्याच्या. तुम्ही याचा जर व्हिडिओ बघितला नसाल ना की बुराट्याने कसे पागून शेंडी पागून कसे पकडतात, तर एकतर इकडे आय बटनवरती पुन्हा देत आहे आणि इकडे डिस्क्रिप्शनमध्ये खाली असाल आणि सेकंड लास्ट व्हिडिओ असतील किंवा तिसरो चौथो आतापासूनचो तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुमका समजत पावसात कशी काय शेंडीन बागील केली जातात ती. आणि बांधावरती आम्ही हे मासे पकडलेले आणि अचानक भयानक बाजारात जायचं होतं ते संध्याकाळी सतीश वगैरे पागत होते, तर म्हटलं व्हिडिओ होऊन जाईल आपलं एक, आणि जबरदस्त व्हिडिओ झालो आणि खूप छान व्हायरल गेलो होता व्हिडिओ बांधावरची पागील. आणि स्पेशल गेस्ट आमच्याकडे यो हा प्रथमेश हा जेव होय ना. चुरचुर चुरचुर आवाज आता तो बघा मस्त पैकी भाजतो तो. हे बघा कसे दिसतात मस्त पैकी. हे कुरकुरीत भाजले ना की काय खाशाल, सॉलिड पसरवून टाका भाजतील.
आजच्या व्हिडिओमध्ये तुमका आम्ही नवीन कुक आज रिव्हील केलो हा, तो म्हणजे मयूर. आणि माशाची तर भयंकर आवड त्याका, म्हणजे पहिल्यापासूनच जबरदस्त काम ताट हा माशाचा. अगदी मासे जर असले तर दोन दोनदा तीन तीनदा चार चारदा पण जेवची तयारी आहे. आणि ह्याची ही त्याची रेसिपी. तेल गळून जाऊ का ना म्हणून त्याने आता इकडे साईडला लावून घेतला ना, थोडंसं तेल त्याच्यातला मग याच्या तव्यात मुरला ना की नंतर आपण ते खाली डिशमध्ये काढून घेणार आहोत. तेल घालू नको ना, आता दुसरी फेरी टाकूया, सगळेच टाकू, कंटाळा येत आहे ह्या करीस. चा हा ते मिक्स करशील, काढलंच तर बरं होतं. हे बघा मस्तपैकी तयार. चला आता दुसरे जे उरलेले होते ना बुराटे ते आता मयूरने घातले आहेत इकडे तव्यावरती. आणि प्रियंकाचा अचानक प्लॅन झाला भाकरी बनवायचा. सो आता भाकरी इकडे बनवली आहे, तीही तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने हे करतात ते. हे आहे तांदळाचं पीठ आणि इकडे तयार भाकरी थापून ठेवली आहे. आणि भाकरी आणि फ्राय बुराटे आणि तिकला आज आपण खाणार आहोत आणि तुम्ही बघणार आहात. नक्की ट्राय करा, एक जबरदस्त हे तिकला वगैरे असतात ना कोकणातले, हे खाद्यपदार्थ आहेत, एक जबरदस्त फील देऊन जातात, भारी. चला फ्राय तयार, तिकलं तयार. आणि अचानक प्रियंकाचं झालेलं प्लॅनिंग तांदळाचे भाकरी. आता तांदळाची भाकरी बनवणं बघूया. पीठ तर पीठ हा, आणि आता भाकरी थापलेली आहे आणि याच तव्यावरती आता आपण भाकरी भाजूया मस्तपैकी.
आमच्याकडे पाटो पण हा, जर अगदीच लाईट गेली आणि वाटपाचा खावाचा झाला तर एका याचा आम्ही वापर करतो.
ह्याच्यावर उठतात माझे.
तव्याचा प्रॉब्लेम झालो. हा मस्त भाकरी. आता इकडे ही दुसरी तयार करता. फुगता फुगता. या काम मोठा पाणी लावतो.
नाही, एक जाऊ दे.
चला तिकडे चार, ही पाच आणि ही सहावी भाकरी तयार होत आहे. एकंदरीत आपली आजची डिश दाखवतो कशा पद्धतीने तयार झाली आहे ती. हे बघा, हे बोराड्याचं तिखलं, हे फ्राय आणि ही छानपैकी भाकरी, आणि ह्याचा आनंद आम्ही घेणार आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ बघा आणि शेअर करा. तर मित्रांनो मस्तपैकी आम्ही बोराड्याचा तिखला, त्याच्यानंतर बोराड्याचे फ्राय आणि भाकरी भात अगदी रेटावून जेवतालो. तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो व्हिडिओ आवडलो तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.